नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये 17 आणि 18 ऑगस्ट रोजी तिसरा भाऊचा धक्का पार पडतो आहे. रितेशने शनिवारच्या एपिसोडमध्ये वैभव चव्हाण, निक्की तांबोळी, अरबाज पटेलसह सर्वांची शाळा घेतली. दरम्यान तिसऱ्या आठवड्यात घराबाहेर जाणारा स्पर्धक नेमका कोण असेल हे निश्चित झालं आहे. पुढील एपिसोडचे काही प्रोमो हे नुकतेच शेअर करण्यात आले आहेत. यामध्ये सूरज, योगिता, निखिल आणि अभिजित सावंत या चौघांपैकी एक सदस्य दिसत नाही आहे. तर तो स्पर्धक नेमका कोण हे आपण आता जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, सूरजने पहिल्या आठवड्यापासून मोठा चाहता वर्ग मिळवला आहे. शिवाय सोशल मीडियावर देखील चर्चा पाहता अभिजितनेही प्रेक्षकांचं मन जिंकलं आहे. तर योगिताने गेल्या आठवड्यातील कामगिरी पाहता तिनेही सकारात्मक प्रतिसाद मिळवला आहे. निखिल मात्र या आठवड्यात कुठेही दिसला नाही. समोर आलेल्या काही प्रोमोनुसार निखिल दामले या आठवड्यात घराबाहेर जाईल. निखिल दिसत नसल्याने तो या आठवड्यात बाद झाला असावा. एकीकडे फ्रेंच फ्राय टास्कमध्ये टीम बीने निखिल कॅप्टन बनावा याकरिता शर्थीचे प्रयत्न केले होते. मात्र अरबाजने बाजी मारली आणि तो या आठवड्याचा कॅप्टन झाला. त्यामुळे टीम बीचा कॅप्टनपदाचा दावेदारच घराबाहेर गेला असे चित्र दिसून आले. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5मधील निखिल दामले हा तुम्हाला आवडत होता का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.